हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. tirupatiला पोचलो आहोत. मॉर्निंगचा हा सीन आहे आणि आम्ही लक्झरी बसचं, स्लीपर बसचं आम्ही तिकीट काढलं होतं, त्याने आम्ही इथं पोचलो आहोत. आणि बघू शकतात सुंदर हिरवळ आहे. इथं आम्ही बसस्टँडला उतरलो. त्यानंतर आम्ही भाड्याने गाडी केली वर tirupatiला जाण्यासाठी. तर ब गाडीमध्ये आम्ही निघालो आहोत आता आणि तुम्हाला गाडीतून हे दाखवत आहे tirupatiचं हे मंदिर, बालाजींचं हे मंदिर बघू शकता तुम्ही. डोंगर, दोन्ही डोंगराच्या मध्ये आहेत.
गोविंदा बोला इकडे हो, बोला बोला इकडे.
तर इथं आमची गाडीने आम्ही चाललो आहोत. वर चढाई सुरू आहे बालाजीजवळ जाण्याची. तर हा रस्ता थोडासा नागमोडी आहे आणि वर चढाण आहे. तर आम्ही गाडी केली होती, पण आमच्यातले तीन मेंबर हे पायी पायऱ्यांनी चढले होते. आरती, नीलू यांचा नवस होता म्हणून ते पायी चढत होते आणि त्यांच्यासोबत दादा होता. हे तिघंही पायी चढले होते आणि आम्ही गाडीने जात होतो. बॅग वगैरे सगळं काही सामान आमच्यासोबत होतं होता आणि रूममध्ये जाऊन आम्ही फ्रेश होणार होतो. इथं बघू शकता, इथं चेकिंग सुरू आहे. तुम्हाला बालाजीला जाताना दोन तीन ठिकाणी चेकिंग लागते. बॅग वगैरे सगळं तपासलं जाते, आपले हँडबॅग, गाड्या वगैरे सगळं. आणि हे नीलूने कॅप्चर केलं आहे, बघू शकतात. नीलू जेव्हा चढाई करत होता वर, नीलू आणि आरती आणि दादा, त्याने हे मोबाईलमध्ये तुमच्या सर्वांसाठी तिथला जे काही सीनरी आहे ते कॅप्चर केलं आहे की बोला आत्या हे सग हे तुझ्या व्हिडिओमध्ये ॲड कर. आणि इथं हरिण देखील आहेत, बघू शकतात. इथं कदाचित हे फॉरेस्ट ऑफिसर असतील म्हणून त्यांना काही फरक पडत नाही आहे, त्यांच्या मागे हरिण उभे आहेत. तर तर इथं खूप छान अशी सीनरी होती आजूबाजूला आणि चढत चढत त्यांना हे सगळं काही दिसलं. तर बघू शकता इथं हरिण आहेत आणि पुढे सुद्धा भरपूर त्यांना हरिण वगैरे दिसले. काही मूर्त्या वगैरे होत्या, त्यासुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तुम्हाला जर चढत जायचं असेल पायऱ्यांनी तर तुम्हाला आधीच सांगते, पायऱ्या खूप आहेत. तीन हजार पाचशे पन्नास एवढ्या पायऱ्या आहेत. तर चढणं इतकं सोपं नाही आहे, पण निलेश आणि आरती आणि दादा हे चढले होते. आणि इथं आजूबाजूला घनदाट जंगल आहे. जे पशुपक्षी जे जंगलातले ते तुमच्यासमोर येऊ शकतात. इथं देखील आहे हरिण वगैरे. तर असे बरेच त्यांना प्राणी वगैरे दिसत होते. तेवढं त्यांनी व्हिडिओ माझ्यासाठी करून घेतला, माझ्या vlogमध्ये टाकायचा होता म्हणून, कारण मी आम्ही चढलो नव्हतो, आम्ही गाडीने गेलो होतो. तर इथं काही फोटोज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशा काही मूर्त्या रस्त्याने त्यांना दिसले होते, म्हणजे छोटे छोटे टेम्पल्स होते हे. तर ह्या ज्या काही मूर्त्या, पाषाण मूर्त्या होत्या, खूप जुन्या होत्या. तर ह्या मूर्त्यांचे फोटो त्यांनी काढले होते, ते शेअर करत आहेत, बघू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे देव आहेत. आता इथले जे देव आहेत ना, यांचे नावं आपल्या लक्षात नाही राहू शकत, खूप कठीण नावं आहेत. तर मराठीत आपण वेगळे आपण देवांची नावं असतात आणि हे तेलुगू भाषेमध्ये किंवा तेलुगू किंवा तमिळ जे आहेत त्यांचे हे वेगळे म्हणजे देवांची नावं आहेत. तर ते मला मी विचारलं जरी असतं तरी माझ्या लक्षात राहिलं नसतं, इतके कठीण नावं आहेत. आणि इथं आता आम्ही पोचलो आहोत आमच्या जिथं आम्ही रूम बुक केली होती. तर एकच रूम एका फॅमिलीला मिळते, त्याचं रेंट आहे चोवीस घंट्याचं, चोवीस तासाचं शंभर रुपये. हे धर्मशाळा असतात, भरपूर धर्मशाळा असतात इथं, पण तुम्हाला रूमसाठी सुद्धा खूप आधीपासून अप्लाय करावं लागतं. तर इथं निलूने कधीपासून ते रूम बुक करून ठेवली होती. त्यानंतर आम्ही सामान वगैरे ठेवलं आणि केस द्यायला गेलो. काही जेंट्सने केस दिले, काही लेडीजने. तर लेडीज पाच पाच कात्री देऊ शकतात, म्हणजे ते पाच पाच कात्री मारून आपले थोडे केस कापतात. तर छोटासा व्हिडिओ बनवला, तिथे व्हिडिओ अलाउड नव्हता म्हणून लपून छपून बनवलेला होता मी. आणि तर सारांश बघा आमचा, सारांशसुद्धा टकलू पकलू होऊन आलेला आहे आणि अजून जास्त क्यूट दिसत आहे टकलू झाल्यानंतर. आणि त्याला केस काढताना तर तो खूप रडला जेव्हा त्याचं टक्कल केलं तेव्हा, पण नंतर त्याला खूप मजा वाटली की सारखा सारखा डोक्याला हात वगैरे लावून त्याचे केस तो दाखवत होता. आणि संध्याकाळी मग आम्ही निघालो थोडंसं राऊंड मारण्यासाठी. दुकानं वगैरे तुम्ही बघू शकता आजूबाजूला स्ट्रीट जे शॉप्स आहेत ना, इथं आम्ही नंतर शॉपिंग करायला आलो होतो. सध्या आम्ही फेरफटका मारत आणि जात आहोत लेडीज. तर आम्हाला आमचं जेवण राहिलं होतं, जेंट्स जेवण करून आले होते आणि आम्ही जात होतो अन्नप्रसादममध्ये. म्हणजे हे ट्रस्टच्याद्वारे इथं जेवण वगैरे दिलं जाते, ज्याला प्रसाद म्हटलं जाते. त्यात काय काय असतं ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर वहिनी चालल्या आहेत, मी आहेत आणि पुढे त्या ताई चालल्या आहेत. त्या दरवर्षी इथं येतात. तर आरतीचे हे जे नातेवाईक आहेत ना, हे दरवर्षी येतात इथं, म्हणून त्यांना सगळं माहिती आहे. आणि इथं बघू शकता, इथं आम्ही सगळे उभे आहोत त्यांच्या बाहेर गेटच्या इथं, कारण इथं एक तासाचा ब्रेक असतो चार ते पाच वाजेपर्यंत दुपारी. तर माहिती नव्हतं, पण जाऊन तिथं उभे राहिलो. मग एक तासभर थोडा आम्ही म्हणजे वेळ घालवला तिथं, गप्पा वगैरे केल्या आणि पाच वाजता लगेच ते ओपन झालं आणि मग आम्ही आतमध्ये शिरलो. बाकी दिवसभर ते चालू असतं. रात्री दहाला मात्र हे जे अन्नप्रसादांचं जे आहेत ना, हे बंद होऊन जाते. दहा नंतर तुम्हाला अजिबात इथं जेवण मिळणार नाही. बाकी दिवसभरात तुम्ही तिन्ही मील्स घेऊ शकतात, म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. आणि हे अशी पानं वाढून ठेवलेली असतात ऑलरेडी, ज्यावर पायसम असतं, एक छान टोमॅटो आणि खोबऱ्याची चटणी असते, त्यानंतर भाजी असते, मिक्स भाजी.
आणि भात वगैरे नंतर वाढला जातो. तर बघू शकतात किती संख्येमध्ये लोक इथं आले आहेत. अगदी गरीब ते श्रीमंत सगळेच इथं सारखे असतात. अगदी शेजारी शेजारी बसून जेवतात, त्यांनी कुठेही इथं भेदभाव नाही. आणि खूप मोठा हॉल आहे, म्हणजे हजारो एकदाच हजार लोक बसू शकतात एवढा मोठा हॉल आहे. आणि इथं आम्ही भाताची वाट बघत होतो. तर भातासोबत पहिलं येते डाळ येते, नंतर रसम येतो, त्यानंतर ताक येते. तर आम्ही तर फक्त डाळ आणि भात खाल्ले होते. तर मी व्हिडिओ नाही घेतला पण फोटो काढला होता, तो शेअर करत आहे. तर एवढा एवढा भात मिळतो, तिथं चपाती अजिबात मिळत नाही. तर भात, वरण किंवा मग रसम वगैरे, भाजी, चटणी आणि पायसम. नंतर आम्ही बाहेर आलो आणि आता संध्याकाळचं जे काही तुमच्यासोबत शेअर करत आहे, रात्रीचं आणि संध्याकाळचं. तर रात्रीचे हे शॉप्स बघा, तर सगळं काही मिळते. अगदी प्रत्येक ज्वेलरी इथं तुम्हाला मिळेल. फक्त तुम्हाला भाव करता आला पाहिजे, कारण अगदी खूप जास्त ते प्राईस सांगतात. फक्त तुम्हाला बार्गेनिंग आली पाहिजे, मग तुम्ही कुठलीही वस्तू तुमच्या बजेटमध्ये घेऊ शकतात. आमचा दर्शनाचा जो टायमिंग होता तो दुसऱ्या दिवशी रात्रीचा होता. दोन महिन्याआधी दर्शनासाठी बुकिंग करायची असते, मग आपल्याला ती वेळ दिली जाते, त्यावेळेत आपण जायचं असते. तर आज आम्हाला दर्शनचा जो टायमिंग आहे तो उद्या होता, पण आज आम्हाला वेळ होता. तर बाहेरचा जो काही सीन आहे तो आम्ही बघत होतो. मंदिराचा जो आवार आहे तो आम्ही फिरत होतो. तिथं चप्पल अजिबात अलाउड नाही आहे. तिथं तुम्हाला सांग तुम्ही जर चप्पल घालून फिरत असाल तर तुम्हाला टोकलं जाते. चप्पल हातात घ्याय घ्यायचं म्हणतात, म्हणून चप्पल घालून जाऊच नका. तर हा पूर्ण आवारा आम्ही फिरलो होतो. खूप सुंदर वाटत होतं रात्रीचं हे बालाजीचं टेम्पल. आणि इथं जे मंत्र असतात ना ते सतत तुमच्या कानामध्ये गुंजत असतात. मंत्रोच्चार सुरू असतो, तो ऐकायला खूप छान वाटतो. काही ठिकाणी बघा सुंदर लाईट्स वगैरे लावले आहेत आणि काही ठिकाणी दिवे वगैरे सुद्धा लावले गेले आहेत. पुढे तुम्हाला दिसेलच की तिथं दीप वगैरे प्रज्वलित केले गेले आहेत. आणि खूप सुंदर असं पॉझिटिव्ह म्हणजे ओरा असतो आपल्या आजूबाजूला आणि आपल्याला आतूनसुद्धा खूप खूप पॉझिटिव्ह वाटते. आणि स्क्रीनसुद्धा तुम्हाला दिसत असेल तिथं कंटिन्यू म्हणजे तिथं दर्शनात येणारे लोकांचं ते दाखवत असतात, कंटिन्यू सुरू असतं बालाजीचं दर्शन. तर असं काही हा आजूबाजूचा हे जे काही आहे बालाजींचं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाकीचं मी दाखवणारच आहे. व्हिडिओ मी फारसे मोठे बनवत नाही आहे, कारण एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही ॲड करता येत नाही. आणि तुम म छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या गोष्टी जर मी सांगितल्या तर तुमच्या जास्त लक्षात राहील म्हणून. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.